महायुती सरकारनं राज्यातल्या मराठा समाजाला दिलेलं आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आहे. मात्र ज्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही ते न्यायालयीन लढ्याची भाषा करतात, हे दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. कोल्हापुरात ते आज पत्रकारांशी बोलत होते. राज्य सरकारनं दिलेल्या दहा टक्के आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये मिळत असल्याचंही ते म्हणाले.
ज्या लोकांनी आतापर्यंत मराठा समाजाला वंचित ठेवलं तेच लोक कोर्टामध्ये या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जात आहेत, हे दुर्दैव आहे. परंतु आम्ही मराठा समाजाला आरक्षण दे देताना ते टिकेल, कायद्याच्या चौकटीत बसेल अशा प्रकारचं अतिशय एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे करून मराठा समाज मागास कसा आहे हे मागासवर्ग आयोगाच्या वतीने सिद्ध कर केलेलं आणि त्यामुळे कोर्टामध्ये ज्यांनी या आरक्षणाच्या विरुद्ध अपील केलेलं आहे त्यांना कोर्टाने स्टे दिलेला नाही, त्यांची याचिका फेटाळलेली आहे आणि मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आता आरक्षण लागू झालेलं आहे.